प्रश्न क्रमांक एक, बुद्धिमत्ता मोजण्यासाठी सर्वप्रथम चाचणी कोणी बनवली? पर्याय एक पियाजे, पर्याय दोन बिनेट, पर्याय तीन स्पियरमन, पर्याय क्रमांक चार गिलफोर्ड. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन बिनेट. प्रश्न क्रमांक दोन, मुलांमध्ये नकल करणे ही शिकण्याची पद्धत कोणी मांडली? पर्याय क्रमांक एक पियाजे, पर्याय क्रमांक दोन बंडुरा, पर्याय क्रमांक तीन स्किनर, पर्याय क्रमांक चार आहे कोहलबर्ग. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन बंडुरा. प्रश्न क्रमांक तीन, मुलांमध्ये सर्वात जास्त शिकण्याची क्षमता कोणत्या वयात असते? पर्याय क्रमांक एक झिरो ते दोन वर्ष, पर्याय क्रमांक दोन दोन ते सहा वर्ष, पर्याय क्रमांक तीन सहा ते बारा वर्ष, पर्याय क्रमांक चार बारा ते अठरा वर्ष. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सहा ते बारा वर्ष. प्रश्न सुरू होतोय चौथा, कमी शिक्षणक्षम मुलांसाठी सर्वात योग्य पद्धत कोणती? पर्याय क्रमांक एक उपदेश पद्धत, पर्याय क्रमांक दोन प्रात्यक्षिक पद्धत, पर्याय क्रमांक तीन चौकशी पद्धत, पर्याय क्रमांक चार प्रकल्प पद्धत. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार प्रकल्प पद्धत. पुढील प्रश्न आहे, भाषा आत्मसात करण्याची यंत्रणा ही संकल्पना कोणी दिली? पर्याय क्रमांक एक नोम चॉमस्की, पर्याय क्रमांक दोन पियाजे, पर्याय क्रमांक तीन वायगोत्स्की, पर्याय क्रमांक चार ब्रुनर.
प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नोम चॉम्स्की. प्रश्न क्रमांक सहा, लर्निंग बाय डुईंग तत्वाशी कोण जोडलेले आहे? पर्याय क्रमांक एक, जॉन ड्युई, पर्याय क्रमांक दोन, पियाजे, पर्याय क्रमांक तीन, स्किनर, पर्याय क्रमांक चार, पॅवलॉव. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, जॉन ड्युई. प्रश्न क्रमांक सात, बालकाला स्वतःच्या गतीने शिकू द्या हा विचार कोणाशी निगडीत आहे? पर्याय क्रमांक एक, पियाजे, पर्याय क्रमांक दोन, स्किनर, पर्याय क्रमांक तीन, रुसो, पर्याय क्रमांक चार, बिनेट. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, रुसो. पुढील प्रश्न आहे, बुद्धिमत्तेचा द्विघटक सिद्धांत कोणी मांडला? पर्याय क्रमांक एक, बिनेट, पर्याय क्रमांक दोन, स्पियरमन, पर्याय क्रमांक तीन, थॉर्नडाईक, पर्याय क्रमांक चार, गिलफोर्ड. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, स्पियरमन. प्रश्न क्रमांक नऊ, बालक हे स्वच्छ फळा आहे असे कोणी म्हटले आहे? पर्याय क्रमांक एक, जॉन लॉक, पर्याय क्रमांक दोन, पियाजे, पर्याय क्रमांक तीन, वायगोत्स्की, पर्याय क्रमांक चार, ब्रुनर. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, जॉन लॉक. प्रश्न क्रमांक दहा सुरू होतोय, आकलनावर आधारित शिकणे कोणी मांडले? प्रश्न पर्याय आहे पियाजे, पर्याय दोन कोहलर, पर्याय तीन वायगोत्स्की, पर्याय चार कोहलबर्ग.
प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन कोहलर. प्रश्न क्रमांक अकरा. मुलांमध्ये भाषा विकास कोणत्या वयात सर्वात जास्त वेगाने होतो? पर्याय क्रमांक एक झिरो ते दोन वर्ष, पर्याय क्रमांक दोन दोन ते पाच वर्ष, पर्याय क्रमांक तीन सहा ते दहा वर्ष, पर्याय क्रमांक चार दहा ते बारा वर्ष. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन दोन ते पाच वर्ष. प्रश्न क्रमांक बारा. Child is the father of man असे कोणी म्हटले आहे? पर्याय क्रमांक एक रुसो, पर्याय क्रमांक दोन पियाजे, पर्याय क्रमांक तीन वर्ड्सवर्थ, पर्याय क्रमांक चार लॉक. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन वर्ड्सवर्थ. प्रश्न क्रमांक तेरा. बालक हे समाजशील प्राणी आहे असे कोणी म्हण कोण म्हणाले? पर्याय क्रमांक एक ॲरिस्टॉटल, पर्याय क्रमांक दोन प्लेटो, पर्याय क्रमांक तीन जॉन डुई, पर्याय क्रमांक चार पियाजे. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक ॲरिस्टॉटल.